नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत कोल्हापूर येथे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही 13 जुलै आहे. यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये खालील प्रकारचे ट्रेडचे उमेदवार जे आहे यासाठी अर्ज करू शकतात. ज्यामध्ये मेकॅनिक मोटर व्हेकल ट्रेडच्या 100 जागा आहे, डिझेल मेकॅनिकचे 102, ॲटो इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या 30 जागा आहे, पेंटरच्या 10 जागा आहे. यानंतर मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या 20 आणि मोटर व्हेकल बॉडी बिल्डरच्या 30 तसेच वेल्डर ट्रेडच्या 10 जागा आहेत. यामध्ये जे आहे ॲटो इलेक्ट्रिशियन या ट्रेडसाठी ITI electrician झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. तसेच इतर ट्रेड्सचे जे काही नावं त्यांनी दिलेले आहेत त्यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये तुमचा जो काही ITI आहे हा कंप्लीट केलेला असला पाहिजे. यासाठी जे आहे मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये जे आहे कोल्हापूर समाज कल्याण कार्यालय किंवा जे काही तुमचं महास्वयं वेबसाईट आहे त्यावरती तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं असलं पाहिजे. या व्यतिरिक्त जे आहे राज्य परिवहन विभागाचे जे काही कर्मचारीचे पाल्य आहे ते सुद्धा यामध्ये अर्ज करू शकतात. यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे तुम्हाला ऑनलाईनसुद्धा अर्ज करायचा आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून तुम्हाला करायचा आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला ट्रेडनुसार अप्लाय करायचं आहे. ट्रेडनुसार अप्लाय करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ट्रेडनुसार अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त जे आहे तुम्हाला एक ऑफलाईन अर्जाचा नमुनासुद्धा भरून द्यायचा आहे. त्यामध्ये ऑफलाईन अर्जासोबत तुम्हाला तुमचा एक डिमांड ड्राफ्टसुद्धा भरून पाठवायचा आहे. हा डिमांड ड्राफ्ट जो राहील त्याचं एक शुल्क त्यांनी आकारलेलं आहे, ज्यासाठी ओपन कॅटेगरीसाठी 590 रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं शुल्क राहणार आहे. हे शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. यामध्ये डिमांड ड्राफ्टचं जे नाव आहे हे MSRT corporation fund account यामध्ये आहे. या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. हा डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला जे आहे तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमच्या ट्रेडचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे विभागीय कार्यालय राज्य परिवहन कोल्हापूर येथून अर्जाची विक्री केली जाणार नाही आहे. त्यासाठी जे आहे तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की या जाहिरातीमध्ये अर्जाचा नमुना दिला आहे, परंतु माझ्यापर्यंत जी जाहिरात आली त्यामध्ये अर्जाचा नमुना दिलेला नाही. त्यासाठी तुम्ही एकदा संबंधित कार्यालयामध्ये विचारू शकता. यामध्ये जे अर्ज आहे हे 13 जुलै 2024पर्यंत स्वीकारले जाणार आहे. मित्रांनो, माझ्यापर्यंत ही जाहिरात आज आल्यामुळे मी हा व्हिडिओ थोडा लेट बनवलेला आहे. तर जे काही रहिवासी उमेदवार असतील त्यांनी जरूर यासाठी अप्लाय करायचं आहे. यामध्ये एक नमुना दिलेला आहे. हा नमुना जो राहील हा जे काही राज्य परिवहन विभागाचे जे काही कर्मचाऱ्यांचे पाल्य आहे त्यांच्यासाठी आहे, त्यांनी हा भरून जे आहे द्यायचा आहे.
यासोबत तुम्हाला खालील कागदपत्रेसुद्धा अर्जासोबत जोडायचे आहे. जर तुम्ही कर्मचाऱ्यांची पाल्य असाल तर त्यासाठीचा जो काही अर्ज आहे तो, त्यानंतर तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत, तसेच जे काही तुमचं रजिस्ट्रेशन झालं असेल तर प्रोफाईलची प्रत, त्यानंतर TCची झेरॉक्स प्रत, 10वीचे गुणपत्रकची झेरॉक्स प्रत, त्यानंतर ITIचे गुणपत्रक व सर्टिफिकेट, नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, आधार कार्ड आणि डिमांड ड्राफ्ट जो राहील हा सरकारी बँकेतून काढलेला असला पाहिजे. तर ही जाहिरात जी आहे जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. यासाठी अर्ज सादर करण्याचं ठिकाण आहे विभागीय कार्यालय, मध्यवर्ती बसस्थानका शेजारी, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर 416001 या पत्त्यावरती तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. ऑफलाईन अर्जाचा नमुना माझ्यापर्यंत आलेला नाही, तुम्ही संबंधित कार्यालयात या संदर्भात विचारपूस करू शकता. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.